शेतकरी बंधूंनो नमस्कार. Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज आर्धनारी येथे मारुती भोसले यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे आणि खरं तर हा ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. आपण बघताय पाठीमागं ऐंशी दिवसामध्ये याची हार्वेस्टिंग ही सध्या चालू झालेली आहे. आपण एकंदरीत आधी यांची चर्चा करू आणि नंतर सविस्तर आपण टोमॅटो पिकाविषयी आपण अपडेट घेऊया. मला सांगा, हा ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे, आता हार्वेस्टिंगला सध्या किती कॅरेट निघतात तुमचे?
सध्या आता पहिला तोडा झाला सहा कॅरेटचा.
सहा कॅरेट नाही, म्हणजे आता सगळ्यात वटा पलवून म्हणतो आपण ती चालू झालेली आहे, सहा कॅरेट निघालेत.
आता हा, वाटा पालन झाला. हा हा
तर एकंदरीत मार्केटमध्ये दर काय भेटला याला?
हा बावीस रुपयाने भेटला.
आता सध्या बावीस रुपये मार्केट चालू आहे.
बावीस रुपयाने मार्केटने भेटला.
आणि या हा किती गुंठ्याचा किंवा एकराचा प्लॉट आहे?
हे तीस गुंठ्या प्लॉट आहे.
तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. साधारण याला किती खर्च आला असेल?
पासष्ट ते सत्तर हजार रुपये आलेत आता पण.
पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च.
हा.
म्हणजे याचं स्प्रेचं नियोजन आपण कसं करता?
वातावरण असेल दोन तीन दिवसाचं नाही आता.
वातावरण बघून याला स्प्रेचं नियोजन तर असतंच आहे.
हा.
आणि जो वॉटर सोल्युबल खत असेल किंवा बेसल डोस असेल, याचा डोस वगैरे किती डोस दिलेत आपण आतापर्यंत?
हा. दोन डोस झाले त्याला.
म्हणजे ऐंशी दिवसामध्ये आपण दोन खतांचे डोस हा प्लॉटला दिलेले आहेत.
दोन डोस. हा, दोन डोस झाले.
आणि आता सध्या याचं नियोजन काय चालू आहे
आता सध्या स्प्रे चालू आहे, खालनं सोडायला चालू आहे साईज घ्यायसाठी.
साईजसाठी?
हा.
आणि चांगला म्हणजे खरं तर चांगला दर मिळेल अशी अपेक्षा आहे आणि खरं तर दर हे आता भेटणारच आहेत. आपण बघताय की बावीस रुपयापर्यंत मार्केट चालू आहे. आज असेल बाहेर आपलं नाशिक मार्केट असेल किंवा बाहेरच्या मार्केटमध्ये पाचशे ते सहाशे रुपये कॅरेट, म्हणजे साधारण अठ्ठावीस ते तीस रुपयेपर्यंत मार्केट सध्या आहेच. पण आपल्या सोलापूरमध्ये अजून त्याच्या बऱ्यापैकी उठाव नसल्यामुळं हे मार्केट बावीस रुपयांपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्या गोष्टींची अपडेट आपल्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण घेतलेलंच आहे. त्याचबरोबर मी स्वतःही शेती करतोय. मी आज सकाळीच माझा झेंडूचा प्लॉट फवारणी करून मी आता सध्या पाच वाजता इकडे आलोयच आणि या टोमॅटोची अपडेट माहिती घेऊन आपल्यासाठी मी इथं उभा आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या या सोशल मीडियावरती खरं तर ती एक खेताची बातमी आहे की मला प्रत्येक शेतकऱ्याकडून किंवा काही लोकांकडून मला ट्रोल केलं जातंय. या सगळ्याची अपडेट, कारण मी कोणाची कॉपी करत नाही, सेम टू सेम माझं जेवढं शेती क्षेत्रामधलं काम आहे, माझं दोन हजार अकरा पासून फेसबुकला आणि युट्यूबला अकाउंट आहे, पण त्याची अपडेट नसल्यामुळं मी ते फॉलो केलेलं नव्हतं. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा मी त्याची कॉपी करतो किंवा ज्या शेती क्षेत्रातल्या सगळ्या घडामोडी आहेत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर शेती क्षेत्रामध्ये माझ्या बापदाद्यांनी माझी वीस एकर करून ठेवली, त्याच्यामध्ये प्रत्येक प्लॉट घेणं हे माझं काम आहे किंवा शेती करणं हे माझं काम आहे. कारण सकारात्मक गोष्टीत किंवा चांगली शेती फक्त दाखवली जाते आणि वाईट शेती ही लपवून ठेवली जाते. मग वाईट शेती कोणाची असेल? ज्या शेतकऱ्यांचा खरं तर टोमॅटो गेल्या वर्षी फेल गेला, ज्या शेतकऱ्यांना कवडी मोलाचा दर मिळाला, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्याची बातमी कोणी दाखवली किंवा त्या शेतकऱ्याची अपडेट आपल्यापर्यंत कोणी दाखवली का? आता माझाच विषय मी सांगतो तुम्हाला की माझा आता पाठीमागचा खरबूजचा प्लॉट होता दोन एकराचा, मला बऱ्यापैकी म्हणजे पावणे सात लाख रुपये मला त्या खरबूजच्या प्लॉटमध्ये झालेच. पण माझ्याबरोबर माझ्या शेजारची माझ्या गावातल्या चार शेतकऱ्यांचे प्लॉट होते.
त्या शेतकऱ्यांचा खर्चही निघाला नाही, पण त्याची व्यथा किंवा त्यांचं दुःख कोण जाणणार आहे? किंवा त्यांचं जे ज्यांनी जे काम केलंय त्याचं जे मांडणी किंवा ज्या प्लॉटचं नियोजन असेल, जर काही मिसगाईड झालं असेल किंवा त्यांचं नियोजन एकंदरीत चुकलं असेल, त्यांना चांगली माहिती देणं किंवा त्यांना मार्गदर्शन करणं हे कुणाचं काम आहे? हे आपलंच काम आहे. जे चुकले त्यांना परत त्याच मार्गावर आणायचं काम आपलं आहे. त्यामुळे शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. इवन माझं चांगलं झालंय आणि मलाच पैसे मिळालेत म्हणून मी ते दाखवणं किंवा मीच ते करतोय हे सगळं चुकीचं आहे. चांगल्या शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्यांचा सारखाच आणि चांगला असला पाहिजे, म्हणून आपण इथं काम करतोय. आता सगळ्या गोष्टींचे अपडेट असेल, खतांचं नियोजन असेल, स्प्रेचं नियोजन असेल किंवा त्या शेताची मशागत करत असताना नांगरणी, त्याला रोटर मारणे, त्याचा बेड व्यवस्थित करणे, बेड प्रिपरेशन असू द्या, त्याच्यावरती बेसळ कोणता भरलाय, त्याच्यामध्ये खत कुठला टाकलाय, ते रोप कुठल्या प्रकारचं निवडलंय, कुठल्या नर्सरीतून निवडलंय, कुठल्या क्वालिटीचं निवडलंय हे पण बघायला पाहिजे. आणि त्याची आळवणी असेल किंवा त्याच्यावरती सगळं आपण जे स्प्रेचं नियोजन ठेवतो किंवा एखादं वॉटर सोल्युबल खत सोडतो याचंही नियोजन जर चांगलं असेल, वातावरण बदललं की कुठला स्प्रे मारावा लागेल, स्प्रे कधी मारायचा हे तर माहिती पाहिजे शेतकऱ्याला. शेती करतो, प्लॉट लावतो म्हणजे हे तर माहिती असायला पाहिजे, कारण आपण जे खतं सोडतोय त्याचं नियोजन पाहिजे. एकंदरीत स्प्रे घेत असताना, फवारणी घेत असताना उगाच माझ्या प्लॉटवर काही नसताना, म्हणजे कुठलाही रोग नसताना आपण स्प्रे घेत बसलो तर त्याचा उपयोग आहे का? एखादं चांगलं कीटकनाशक मारतोय तो सकाळी मारायचं का संध्याकाळी मारायचं, किंवा कुठला रोग आल्यानंतर कुठलं औषध मारायचं, त्यात कुठलं कंटेंट असणार आहे, ते मॉलिक्युल कुठल्या कंपनीचं आहे, त्याचा रिझल्ट काय आहे, ह्याचा तर अभ्यास, याचा अनुभव तर पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत तरच आपल्याला शेती परवडणार आहे. कालची माझी फेसबुकची पोस्ट आहे की शेती शेतकरी आणि शेती का तोट्यात जाते, याचं कारण बऱ्याच चांगलं अप्रतिम कारणं दिलीत सगळ्या शेतकऱ्यांनी की शेतीची म्हणजे शेतकऱ्याची शेती का तोट्यात जाते याची कारणं आपण अभ्यासली पाहिजे, तरच आपण त्या प्लॉटच्या नादाला लागलं पाहिजे. प्रत्येक शेतकरी हा म्हणजे एक अनुभवी शेतकरी असतो. शेतकरी असा काय उठलाय सकाळी जन्मलाय आणि तो शेतात आलाय असा पण विषय नसतो. तो अनुभवातून येतो, त्याच्या वडिलांनी शेती केली असते, त्याच्या आजोबाने शेती केली असते, परत तो नातू शेती करत असतो, पण त्याचा काहीतरी बॅकचा अनुभव असल्याशिवाय शेती करत असतो का? ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव असतो. मग फेल्युअर काय येतं? शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना तोटा का होतो? तर त्याच्या मागचे बरीच कारणं आहेत. ती बरीच कारणं प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहेत. व्यापार असेल, उद्योग असेल किंवा आपण मार्केट म्हणतो. आता असं झालं की एक गोष्ट सांगतो तुम्हाला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये साठ दिवसाच्या पिकाला तरकारी म्हटलं जाते. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूरचा हा टप्पा, हा भाग जरी आपण बघितला तर याला तरकारी म्हटलं जातं. बऱ्याच शेतकऱ्यांचे, माझ्या माझ्यापेक्षा वयस्कर ज्येष्ठ असणाऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तरकारीमध्ये आम्हाला खरं तर आम्ही त्यामध्ये संपलोय, तरकारी आमची करण्याची इच्छा नाही, आम्ही सरळ कांड्या बडवतो आणि त्याचं नियोजन करत बसतो. म्हणजे ही शेतकरी सगळे वैतागलेला वर्ग आहे. मग का वैतागला असेल शेतकरी वर्ग? का त्यांना प्लॉटमध्ये आता कसं झालंय, आज हा टोमॅटोचा प्लॉट ह्याचे चांगले पैसे झाले तर या शेतकऱ्याची मानसिकता पुढचा प्लॉट उभा करण्याची. जर या शेतकऱ्याला याच प्लॉटमध्ये जर तोटा झाला किंवा हाच प्लॉट कशा वाचून जातोय, आपल्याला दर चांगला भेटला नाही, त्याचं मार्केट चांगलं झालं नाही, किंवा एखादा येऊन कुठला तरी एखादा रोग येऊन प्लॉट संपला त्यावेळेस या शेतकऱ्याला काय वाटणार आहे, मानसिकताची काय असणार आहे की बाबा पुढचा प्लॉट आपण करायचा नाही, आता आपण इथं थांबूया, आता तो ऊस लावूया. ही मानसिकता जी आहे ना कुठेतरी बदलली पाहिजे म्हणून आपण या क्षेत्रामध्ये सध्या काम करतोय. शेतकऱ्यांची पॉझिटिव्हिटी, चांगले विचार घेऊन आपण शेतीमध्ये उतरतोय आणि शेतकऱ्यांना चांगली शेती कशी असते हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय. मला फेसबुकवरती ट्रोल केलं जाते की मी सेम टू सेम कॉपी करतो. मी कोणाचीही कॉपी करत नाही, कारण माझी शेती आहे, माझी शेती आणि माझी माणसं मी जपण्याचं काम करतोय. मी कोणाचीही कॉपी करत नाही. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे की कृपया तुम्हाला ट्रोल करायचं असेल करा, मला अनफॉलो करा, कारण माझे चांगले विचार ज्या लोकांना घ्यायचे आहेत त्या लोकांपर्यंत माझे चांगले विचार पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे शेती क्षेत्रामधली प्रत्येक अपडेट असेल, आणि असं पण नाही की ते फुकटचं ते फेसबुक वापरायचं आणि आपल्या आपल्यातच शेतकऱ्यांमध्येच भांडणं लावत बसायचं, हे काम आपलं नाहीये. त्यामुळे फेसबुकवर शेती करणाऱ्यांसाठी माझा एक चांगला सल्ला आहे की फेसबुकवर शेती करण्यापेक्षा शेतकऱ्याच्या बांधावर उभा राहा. जर तुम्हाला बांधावरच उभं राहायला वाटलं तर तुम्ही त्या मातीत उतरा आणि काम करा, तरच तुम्हाला शेती समजणार आहे. फेसबुकवर शेती समजणार नाही. त्यामुळे तुम्ही ऑन फील्ड मैदानात उतरा, काम करा, सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्या आणि शेती करा. शेती ही चांगली असणार आहे. मला सांगा, या पिकामध्ये तुम्ही लॉसमध्ये गेला, पुढच्या पिकामध्ये लॉसमध्ये गेला, अशा दोन तीन पिकामध्ये लॉसमध्ये गेला तुम्ही, तर पुढचं पीक लावण्याची तुमची मानसिकता होते का?
नाही जी.
मग तुम्ही काय करणार त्यावेळेस? ऊस लावणार, निवांत राहणार?
ऊस लावणार आणि निवांत राहणार.
मग त्यापेक्षा याचंच नियोजन तुम्ही चांगलं करा आणि याचे चांगले पैसे करवा.
हां.
हा प्लॉट झाला तर लगेच मला टोमॅटोमध्ये चार ते पाच लाख मिळालेत आणि मी परत टोमॅटो लावतो अशी मानसिकता न ठेवता आज ह्या वेळेस पिकाला मी या टोमॅटोला संधी दिली आहे, पुढल्या वेळेस मी दुसऱ्या पिकाला संधी देईन, ही भावना ठेवून शेतामध्ये काम करा, तरच तुम्हाला सक्सेस भेटणार आहे.
हम्म.
नाहीतर मला टोमॅटोचे चांगले पैसे झालेत, फिरून मी ह्याच बेडवरती टोमॅटो लावतो, ही जर मानसिकता ठेवली तर टोमॅटोला रेट मिळणार नाही आणि त्याची मागणी जास्त होईल.
हां.
त्याचा परत आवाका वाढल्यानंतर परत रेटमध्ये कमी आली की तुम्हाला ते लॉसेसमध्ये जाईल. त्यामुळे हे पीक झाल्यानंतर दुसऱ्या पिकाचं नियोजन करा आणि चांगली सक्सेसिव्ह शेती करून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना दाखवायचे आपल्याला.
बरोबर.
आणि खरं तर तुमच्यासारखी माझ्यासारखी असतील सगळ्या युवा तरुण वर्गातल्या युवकांना माझी विनंती आहे की शेती क्षेत्रात तुम्ही काम करत असताना प्रत्येक पिकाला संधी द्या, प्रत्येक पिकाचे चांगले पैसे करा, तर चांगली शेती होणार आहे. नाहीतर मग शेती परवडत नाही म्हण म्हणायला लोक आपल्याला बसलेले आहेत. त्यामुळं शेती करत असताना प्रत्येक पिकातून आपल्याला चांगले पैसे भेटले पाहिजेत, तरच आपल्याला खरं तर शेतीला चांगले दिवस येणार आहेत आणि शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा चांगलाच असणार आहे. हा टोमॅटोचा प्लॉट आहे तुमचा, तुमचा या टोमॅटोच्या प्लॉटकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा शेती क्षेत्रामध्ये बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? का तुम्हाला शेती परवडते का शेती तोट्यामध्ये जाते? या दोन गोष्टीचं फक्त उत्तर द्या.
शेती परवडते न परवडते म्हणून बंद करून चालत नाही, कंटिन्यू चालूच ठेवावं लागणार आहे.
बंद करून चालत नाही, शेतकरी हा शेती करावीच लागणार आहे, त्यात काही विषय नाही.
पीक संपसो त्या फायदा नफा.
पण आता या पिकामध्ये तुम्हाला चांगला फायदा झाला तर तुम्ही पुढच्या पिकाकडे वळणार आहे.
हा.
जर ह्यात तुम्हाला लॉस झाला किंवा तुम्हाला जर खर्च निघाला तर तुम्ही काय करणार?
हा. तरी पण दुसरं पीक हे करावं लागणार.
करावं लागणार. किती कुठंपर्यंत करणार?
करावं.
दुसरं पीक तुम्ही कुठंपर्यंत करणार? एकंदरीत या तीस गुंठाच्या प्लॉटमध्ये किती कॅरेट निघतील तुमचा एक अंदाज आहे?
पाचशे ते सहाशे कॅरेट.
पाचशे ते सहाशे कॅरेट निघतील.
हं, हं.
आणि चांगला दर जर कमीत कमी पंचवीस रुपयांचा जर हा दर मिळाला तर तुम्हाला अडीच ते तीन लाख रुपये अं, या प्लॉटमधून तुम्हाला मिळतील.
मिळेल.
जर साधारण साठ सत्तर जर वजा केलं तर साधारण दोन लाखाचा तुम्हाला निव्वळ नफा या प्लॉटमधून तुम्हाला तीस गुंठ्यामध्ये मिळेल. कारण दर चांगले राहिले तर, जर दर कमी आले तर त्याच्यामध्ये खर्च निघाला, खर्च तर निघणार आहे, त्यात काही वाद नाही.
तर. काय खर्च खर्च निघ
पण ते खर्चापुरती शेती करणं खरं तर फार अवघड आहे. त्यामुळे खर्च अं, सगळा निघून आपल्याला चांगल्यापैकी बऱ्यापैकी पैसे राहिले तर शेती आपली चांगली होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी तीन लाखाच्या पुढे हा प्लॉट जावं हीच तुम्हाला आज या अ, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
हो.
आणि खरं तर चांगली शेती करा, चांगला दृष्टिकोन शेतकऱ्यांमध्ये ठेवा आणि प्रत्येक पिकाला संधी द्या, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आवर्जून सांगतोय.